जाऊन आली स्टेशनरीमध्ये. स्टेशनरीमधून मी घेतल्या वस्तू ज्या मला घ्यायच्या होत्या त्या ए म्हणजे त्या म्हणजे एकच वस्तू मला दोन तीन पाहिजे होत्या, पण त्या मला नाही भेटल्या, मग मला एकच घेतली जे मला पाहिजे होतं ते म्हणजे मेजर टेप.
अगं दोन घ्यायला लागलं ना.
मला एक पण नको आता. जा तुझं दगडाचं डोकं आहे, तुझं माझ्यासारखं डोकं नाही तुझं. तुझं लय जोरात लागतो डोकं मला हमेशा.
मग टेंगुळ थांब,
मला नको ना रे,
टेंगुळ थांब.
मला नाही पाहिजे टेंगुळ बी आला तरी चालले, पण मला नको ते डबल.
एक एक एक
तुझं मला भीती वाटते तुझ्या डोक्याची, खरं सांगतो, डोकं लय जोरात लागतं.
एक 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 मस्ती नाही कर.
नाही ना बाबा, नाही नाही नाही, तुझं डोकं आहे ना एकदम.
तूच तर बोली मस्ती करायची रात्री झोपताना.
कधी बोलले तुला मस्ती करायची? काय पण काय बळतो नुसता.
मग देख ते मारू दे ना.
नाही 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 बाबा, तुझं डोकं मला या पाहिजे खरंच दुखायला लागलं.
मग हीच मस्ती ब- अगं ही मस्ती, हीच मस्ती तुला कुठली मस्ती वाटली?
मगाशी पण तू किचन मध्ये असंच केला.
हीच मस्ती.
मला नाही.
तू फायटिंग करतो डायरेक्टली, दुश्मन बी मारतो तेवढं मारतो तू.
हा मग तू पण दुश्मन सारखा बी नाही, दुश्मनी पण कधी असं नसेल केलं तेवढं तू करतो. जा, मला नको. हा मी आधी सांगते मग.
झोप चल. हा
म्हणजे मी ना माझ्या घरी बनवलेलं आहे, पण मी नाही बनवलंय. तर मी हां ते असंच असतं ते थालीपीठ, त्याच्यामध्ये सगळे पीठ घ्यायचे मिक्स करून, कांदा, मिरची, जिरा आणि हळद, गरम मसाला थोडासा,
ते पीठ पकवलं का? काय काय केलं सांग, काय काय केलं सांग. मग त्याला आधी फ्राय नाही करायचं का? म्हणजे एका ताव्यावर होईल का ते?
असंच करतात ते. हां
पक्का ना?
हम्म, पक्का
बघा असं असं केलं तिने, काय चुकीचं असेल सांगा तिला. देल मला कच्चा खायला ये.
असंच कर, असंच करतात बाबा.
अरे बाबूला पण देणार ना तिने.
हम्म. असं थापायचं,
बघा तिला येत नाही. कांदे एवढे जाडे जाडे का कापले का?
बारीक कापलेला,
मग जाडे कसे झाले ते? मोठे झाले का ते नंतर?
बारीकच आहे, डोळ्यातनं पाणी येत होतं.
चल ठीक आहे, बघू कसे लागतात नंतर. हो गुरु थालीपीठ खातो. हा काय खातो?
थालीपीठ बस बशी गरम झालं तिथं. माझ्या बाबूला आवडतं सर्व, माहिती आहे
काय खातो गं? काय खातो?
हा ना बेटा?
हा थालीपीठ खातो, थालीपीठ खातो. <laughs> चल खाऊन घे लवकर लवकर. नाही नाही खाऊन घे, खाऊन घे.
हम्म गोल्याजी
स्वतःच्या हातून खायचं. ए, अरे अरे अरे
मांडीवर येऊन बसायचे. बस बस चालेल. म्हणून आणले तुम्ही मला.
कशाला जेवण बनायला लागतं का?
हम्म आणि म्हणून तर तुम्ही लोकांनी कामवाली पण बंद केली ना.
आम्ही बनवू का जेवण? आणि होती तेव्हा काय लोकांना ओरडून सांगत होती का कामवाली कामवाली कामवाली. आता पण तुला बोललो कामवाली. गाईज कोण कामवाली असेल ना तर सर यांच्यासाठी सांगा, ठीक आहे?
नाही नाही नको बाबा.
ठीक आहे.
काय तसं पण ती होती तरी काय उपयोग होता मला?
हां मग समजलं ना. मम्मी काय बोलते, पैसे गेले.
तू माझ्या माझ्या रूमची काय करत होती? काहीच नव्हतं करत.
मम्मी वाईट होती की कामवाली वाईट होती सांग आता.
हो.
कोण वाईट आहे सांग ना.
हे नको तू कधी पण कॅमेऱ्यासमोर विचारत जाऊ हा. तू माझ्या तोंडातनं सगळं काय पण काढून घेतो कॅमेऱ्याच्या समोर.
खरं बोललं मग.
खरं नाही, तुलाही शान आहे मला माहिती आहे, मला विचारायचं नाही काय पण.
अगं पण कामवाली मम्मी काय बोलली का कामवाली मना केलं का?
नाही, कामोडीचा मला काय उपयोग होता तसं पण, मला काहीच नव्हता उपयोग तिचा.
मग जेवण बनवायला पाहिजे का?
नाही कशाला
मग बघा कशी झोपली बघ.
हम्म, जा माझ्याकडे.
मग काय करू सांग?
काही नाही.
जायचं घर सोडून? पळून जायचं का? पळून सांग, पळून जायचं का? घर सोडून जायचं? जायचं का घर सोडून सांग.
चुप बस.
बोल, जायचं तुला आवडत नाही का इकडं?
चुप.
हा, नाही आवडत का तुला सांग.
चुप रे तू.
हाय हाय युट्यूब फॅमिली. जेवली? दात कुठे? तीत कुठे? तीत तीत कुठे? तीत कुठे? तीत तीत तीत. अरे तीत कुठे? तीत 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 कुठे? तीत तीत कुठे? तीत तीत तीत. चला, झाला टाइम तुमचा फिरायचा आता.
फिरायला चालले तर वॉकला चालले?
हा,
हम्म, फिरायला घेऊन चाललाय.
तुम्हाला फ्रूट पाहिजे?
हा, मग तेच मग.
होय, तू काय बोलते का? नीट बोल, काय बोलते?
तुम्ही हिला हे कपडे का दिले?
राहू दे, ज्ञान करता. काय बघा दातू कसे छोटे छोटे.
सो चला गाईज, आता आम्ही निघालो घरातून, कारण की जायचंय आम्हाला, घरातून बाहेर निघायचंय आम्हाला, कारण की आम्ही आल्यापासून ना घरातून बाहेर नाही निघालेलो आहे, फक्त लग्नालाच गेलो होतो, राईट ना? आणि एक मिनिट एक मिनिट, फक्त मला फिरवायला नेत नाही तू बाहेर. आणि आमची घरातली पण कामं असतात.
माझा छोटा बाबू आहे, छोटा बाबू बाबूसाठी जातो.
आणि मी बघा बाबू कशी बघते मासूम सारखी, कारण की तिला इथं कोण खेळायला तिच्या फ्रेंड्स वगैरे नाही आहेत, कारण की जे आमचे सगळे लोक आहेत ते सगळे इथे राहतात.
तर आम्ही लवकर तुमच्या घरी सगळ्यांचे छोटे छोटे बाबू तिथे फिरायला येणार आहे.
हा, तर आता आम्ही चाललोय, कारण की ना मला ना असं सामान घ्यायचं थोडंसं, काय काय गोष्टी घ्यायच्यात. तर आता खूप दिवसांनी इथं आली ना, तर माझ्या काय काय गोष्टी मिसिंग आहेत त्या मला घ्यायच्यात. तर सो त्यासाठी मी चालले. यांना बोलली चल मला घेऊन, तर कारण की सर्व काम तर झालं होतं माझं. आणि यांनी कामवाली काढलं तर काम बिमं सगळी करून निघाली मी घरात ना. तर आता चालले. तर चला तुम्ही काय खोटं बोलतो, दोघंच असतो घरी.
दोघंच तर असतो घरी आपण,
हा, एवढी मोठी फॅमिली आहे आपली.
पप्पा आणि मम्मी असते, ते रात्री येतात ना.
तर
हा, तू दिला तर खाय ना बाब्बा.
आणि ना त्या मावशीकडनं पापड घेतला त्या दिवशी भेटले ना एकदा तिकडे तिकडे बसते की तिच्याकडे.
कुठला घेतलेलं? बघ कसं बोलतोय छोटा कलिंगड.
आज असतो ना मला वाटते
कैसा कलिंगड है? साठ रुपये किलो.
एक साठ रुपये महाग आहे का?
अच्छा, मीठा मीठा है.
मिठा रहेगा ना? मिठा रहेगा मग डायरेक्ट घेऊया.
घे आता, बघ कुठला घ्यायचा.
हे कुठला चांगला असेल तर अंकल देतो अच्छा वाला.
अच्छा, ये सब अंकल ऐसे ही बोलेगे ना.
सब अच्छा ही है. नहीं नहीं, आपको जैसा जल्द.
हे असे काय दिसतात? असे दिसतात ते.
हम्म, असंच असतं. आधाकडे आहे ना? हा, रुको रुको रुको.
पकने क्या लगेच एकच घे.
खाशील ना? हम्म,
रोज असतो हा.
हाँ, घे घे. पचास का ही दे दो, क्योंकि दूसरा फ्रूट भी लिया है ना, इसलिए. पचास दे दो, बरोबर आहे. मागं मिळते ना पापड आपल्याकडे आ- आणते ना मम्मी गावचे, तसे सेम आपल्याकडे करतात तसे.
हम्म घे मग.
मग काय घेऊ, पापड घे, कोणता घेऊ?
पापड घे.
घ्या ते.
हा कॅश.
हम्म, आहे ना तुझीच आहे. जाऊन आली स्टेशनरीमध्ये. स्टेशनरीमधून मी घेतल्या वस्तू ज्या मला घ्यायच्या होत्या त्या. ए म्हणजे त्या म्हणजे एकच वस्तू मला दोन तीन पाहिजे होत्या, पण त्या मला नाही भेटल्या, मग मला एकच घेतली जे मला पाहिजे होतं ते म्हणजे मेजर टेप, कारण मेजर टेपचा खूप जास्त यूज आहे मला. कसं परफेक्ट कुठं पण काय म्हणजे गोष्टीसाठी तो यूज होतो म्हणून. आला ऐकायला हे काय बोलते. आणि आता आम्ही इथं थांबलोय.
बाबू आला, बाबू मम्मीकडे जायचं.
तर आता विचार केला काय खायचं, तर बोलली हिला मंचुरियन घेणार होती, पण त्याचं तेल ओके नाही वाटलं मला, म्हणून आम्ही मग इथं सँडविच खायला आलो.
हम्म.
तर सँडविचची ऑर्डर दिले आणि इथं वेट करतो सँडविचचा. एक खाशील ना?
हो बघ, तू जे खाशील ते मी खाईन.
काय खाशील? हे बघा, ती अशी करते. तिला जेव्हा खायचं असतं ना, जेव्हा तिला पाहिजे असतं ना, तेव्हा ती अशी करते. म्हणजे तिला आपण द्यायचं खायला काय ना काय
महिला काय घेतं?
खायला पाहिजे. काय तुला घाम बघ किती आलाय,
महिला
चालला पण तुझा घाम निघाला. रित्वी काय पाहिजे खायला पाहिजे?
पकड घे.
हो बघते बघ कशी.
घाम आला पाहिजे ना.
हा बघते बघ कशी. रित्वी, अय रित्वी, रित्वी तो काका भेटला तो काय बोलला? रित्वीचा पहिला बर्थडे असं बोलला ना तो.
कुठला कधी बोला का?
तो सुमित तो तेच बोलला. अरे गाणं कोण बोलते पाठीमागणं येऊन, रित्वीचा पहिला बर्थडे. तर इथे सँडविच सांगितलंय आणि तिथं मंचुरियन पण आहे, पण मंचुरियन नको बोलतो.
हा ना, काय खायचं? मला नको.
मग हिला काय देऊ मी? ही थोडी सँडविच खाईल.
हि- हिला देईन बिस्किट मी चांगला वाला.
चालेल ठीक आहे, मला काय नाही, नो प्रॉब्लेम. तुम्ही दोघं बघून घ्या. चाय पितो मग दुसरं खायला घेते काहीतरी.
काय खातो?
सँडविच घेतलाय, टोस्ट, व्हेज टोस्ट सँडविच तो खाते. आणि या मॅडमला काय घ्यायचं तर ही मागात राहील सारखं सारखं. हे बघ, आणि हे तिखट आहे, तेच करते.
तू खाऊन घे ना, आम्ही दोघं खाऊ नंतर.
गरम आहे खूप.
चल गाडीत खाऊ मग.
गाडी कुठे आहे? तर पे करायचं ना. ए बाबा, हिला काय घ्यायला लागेल?
चल.
तर बोलला मला पार्सल देऊ का? मी बोलले नाही, खाने के लिए दे दो.
म्हटलं खायला.
हे बघ ना कशी करते. अरे घेतले बाबा, घेतले सुकी पुरी.
राग आला तिला.
हा तिला राग पण येतो लगेच.
गॅस खायला हा भेटणार तुला.
हा घेतले बेटा, ते बघ सुकी पुरी सांगितलं तुला, ठीक आहे? सुकी पुरी खायची हा?
कसं असं ना, असं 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 मग पाहिजे.
हा बेटा, हे बघ सांगितलं तुला, तुला आवडते ना?
हम्म. तर पप्पा तुला भरवेल. काय देते देते देते.
टाट्या थांब मग दाताला समजत ना तुम्हाला, स्वतः स्वतः खातात.
बघ ना, ती अशी करते तेव्हा तिला समजत.
मग आधी तिखट कशाला मागवलं बोलते ते. चला हे घ्या.
तिच्या हातामध्ये हे आहे ना, ती बोलते पप्पा.
नाही असं काय नाही. खा बाबू खा. यम, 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 यम.
हम्म, यम, यम.
खा खा, दोघं दोघं खाओ. छोटा बाबू छोटा बाबू, दोन दोन बाबू खा.
मला बस, तुम्ही खावा.
मला नको, तिला भरू ना पूर्ण.
हम्म.
ए कुठले चीज खाली हे खायला आलं दुसरं ट्रायंगल खाते का ते?
शेव हे नळ्या घेतल्यात, ट्रायंगल घेतले.
तू खाशील ना?
मी का खाऊ? मी नाही खाणार.
बाबूचा बाबूला द्या.
हा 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 तू तू खाशील पण मी नाही खाणार. तर मग पॅक ना करू असंच दे. ठीक आहे, चल अर्धा फोडून मग मी.
नरम झाला असं.
हम्म.
चला हो गया पेमेंट.
चल आहे का तू चला.
हा त्यांशी बाबूला कधी जेवण बनवते का?
हम्म.
बाबूला
तिला डाळ भात आहे.
मम्मीला छोले बनवते का?
हम्म.
तर काय मम्मीसाठी छोले, आमच्या दोघांसाठी काय ड्रम स्टिक्स ना,
हम्म. मेथीची भाजी हे आहे, पप्पासाठी चिकन.
पप्पासाठी चिकन. पप्पासाठी चिकन. आज एवढं जेवण बनवलं, चिकन बनवलंय, मेथी बनवली आहे आप तुमच्या सुगरणनी, आमची सुगरण. अरे चांगलं पोगा आमच्या.
कामापुरतंच गोड बोलतो माहिती आहे मला ते. मतलबी येतो मतलबी.
अरे एवढं चालतं ना यार. मतलब मतलब एक गोष्ट मला सांग, तू नव्हती घरी तर मला जेवण भेटत नव्हतं का ग?
हम्म.
आणि तू तिकडे होती तुझ्या घरी, तुला जेवण भेटत नव्हतं का?
भेटत होता.
मग पण लग्नानंतर तुझं कर्तव्य ते.
हम्म. अजून काय?
आणि काय तिला खूप आवडतं जेवण, असं काय नाही.
जातो का? खूप आवडतो म्हणजे.
बरं ठीक आहे, नको बनवतो, फेक चल, फेक जेवण फेक, उलट का फेक. तुला मी प्रेमाने घेतो, प्रेमाने घेत जा मग.
जा.
काय हिची थोडीशी तारीफ केली तर डोक्यावरच बसते माझे.
मी कधी बोलतो तारीफ कर.
तारीफ म्हणजे तर हे काम माझं जेवण पण ते मी बनवतो.
अरे चुप ना रे, मधी मधी येतो फक्त, तेव्हा नाही येत. आधी यायचं, आधी तुझं एवढी हौस आहे बनवायची तर आधी यायचं.
हे पण मला बनवायचंच नाही हाऊस.
हा हा मग बोलायचं पण नाही काय.
तो तर एक महिना नव्हता तर मी काय जेवण जेवण भेटलं नाही का मला?
हा हा
बघ पोट पण आला पुढे बघ. हे
हा, मग अजून येऊ दे पुढं, मला काय करायचंय.
तुझं पण तर आलंय मम्मीच्या घरी चिकन मटन खाऊ ना.
हम्म.
हा
चुप ना यार. Side please.
Side please, time please. यार स्वतः स्वतः बारीक होशील, मला जाडा करशील का ग? मी लेट जेवलो ना आज. हे माझं आहे.
हम्म.
Riyanshi सांगितलं तुझी क्वांटिटी मोठी.
नाही, मी खाऊ शकतो, माझ्या पोटात गडबड आहे.
कमी करायचं आपल्यावरती असतं. माझी पण मोठी होती क्वांटिटी. जा.
बस एवढं बस झालं जेवण मला.
मेथी नको ना?
नको नको, तू खाणार तेच ते बोललो ना तुला मी.
चिकन देऊ?
चला काय जातो मी जेवायला. गोलू पापड आहे, ये लवकर. ओ ओ ओ यार मस्त आहे ना त्यांची जेवण. बाबूचं दूध बनवलं, बाबूचं दूध बनवलं.
हा बनवला, बरं झालं.
हां तू बोलतो मदत करत नाही, मदत करत नाही, एवढं करतो मदत तरी बोलतो राहिलं. ही माझी बायको बघा,
ही मदत. सी I D कोण बघत होता एवढा वेळ?
अर्धा तास बघितला फक्त.
अर्धा तास, तीन तास झाले सी I D बघतो.
मग जेवलं नको रिलॅक्स थोडंसं. बाबूला झोपवलं पण नाही.
मला नाही आवडत सी I D बघितलेलं.
बाबूला झोप काय तीन तास, तीन तास येऊन तरी झाले का आपल्याला का?
येऊन नाही झालं, एकूण मिळून बोलली मी. तीन तास सी I D बघत कंटिन्यू. मला पसंत नाही.
तुमची बायको तुम्हाला ओरडते का टी व्ही बघितल्यावर?
बरोबर आहे ना माझं? मतलब की जे काम आहे ते पहिला कर, मग सी I D बघ.
चल मग करू काम. आता मेहंदी का काढते? भिंत भिंत रंगवू नको
भिंत रंगळ पागल नाही.
मग.
एवढा गरम का केला? एवढं गरम नाही पिणार ना, माहिती आहे ना?
झोपली ना आता सध्या, आता कधी उठेल तेव्हा.
हा, चटका लागलं.
काय आलं? पिंपल आला तुला?
माझ्या मागं का लागतं?
झोप चल.
काय झोपतो जा.
हे पट्टी काढली आता का? टेलर पडणार आहे का?
हा, टेलर बांधले.
हो. अजून एक पाहिजे?
हड
हे बघ, हे बघ ना,
हाड नाही बोलायचं पण नाही. नको बाबा, माझ्या मी एका पोरीवरती खूप खुश आहे. मला नको.
मला तीन चार पाहिजे.
आता बोलली असती.
<laughs>
काय रे यार,
काय तुम्हाला आवाज आला का? अगं थांब, टेंगुळ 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 टेंगुळ. अगं दूध घ्यायला लागलं ना
मला एक पण नको आता. जा. तुझं दगडाचा डोका आहे, तुझं माझ्यासारखं डोकं नाही तुझं. तुझं लय जोरात लागतो डोकं मला हमेशा.
मग टेंगुळ थांब,
मला नको ना रे,
टेंगुळ थांब.
मला नाही पाहिजे टेंगुळ बी आला तरी चालले, पण मला नको ते डबल.
एक एक एक
तुझं मला भीती वाटते तुझ्या डोक्याची. खरं सांगतो, तुझं डोकं लय जोरात लागतं.
एक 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 मस्ती नाही कर.
नाही ना बाबा, नाही नाही नाही, तुझं डोकं आहे ना एकदम.
तूच तर बोली मस्ती करायची रात्री झोपताना.
कधी बोलले तुला मस्ती करायची? काय पण काय बळतो नुसता.
मग देख ते मारू दे ना.
नाही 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 बाबा, तुझं डोकं मला या पाहिजे खरंच दुखायला लागलं.
मग हीच मस्ती ब- अगं ही मस्ती, हीच मस्ती.
मगाशी पण तू किचन मध्ये असंच केला.
तुला कुठली मस्ती वाटली? हीच मस्ती.
मला नाही.
तू फायटिंग कर ना डायरेक्टली, दुश्मन बी मारायचं तेवढं मारतो तू.
हा मग तू पण दुश्मन सारखा बी नाही, दुश्मनी पण कधी असं नसेल केलं तेवढं तू करतो. जा, मला नको. हा, मी आज सांगते मग आणला तरी चालेल, कारण तुला डोकं लय जोरात लागलं मला.
झोप चल. हा ना बाबूला. ठीक आहे. ए मला उद्या कलिंगड ते कलिंगड आणलं ते.
हां, उद्या कलिंगड काय?
मग उठल्यावर तुला कलिंगड नाही देणार कापून.
उद्या नाश्ता बनव चांगला डाईट वाला. माझं पोट वाढलं थोडं.
तुझा पोट वाढला तरी त्याला काय तू ते खाऊ शकत नाही काय दिलेलं, त्यामुळे मला काय त्रास देऊ नको. तू तुझं स्वतः मग कसं बोलतो, स्वतःची मेंटॅलिटी स्वतः बनवायची असते, तशी तू तुझी बनव.
लई बोललो.
हम्म.
चला गायज, बाय बाय. या जास्तच बोलतो. गुड नाईट, स्वीट ड्रीम.
का?
भेटू आपण उद्या, ठीक आहे? उद्या मला तो कलिंगड, उद्याच्या ब्लॉगमध्ये मला कलिंगड देणार आहे की नाही तुम्हाला बघायला भेटणार, ठीक आहे? तुम्हाला बोली डाईट देणार आहे मला, तू माझी डाईट कोच.
मी नाही बाबा डाएट करतो, माझंच मला होतं, तुझं कुठून करत बसतो, कारण तू ऐकत नाही. तू काय
मला उद्या उद्याच्या ब्लॉगमध्ये काहीच बघायला भेटणार मला Riyanshi उद्या. ए, तुला माझी शपथ, मला डाईट प्लॅन.
मी माझं कर
हो बोल, नवरा आहे ना. हो बोल, हो बोल, हो बोल, हो बोल, हो.
जा ना मग, हो जा जा.